महाराष्ट्रातील एका शांत आणि निसर्गरम्य खेड्यात विठ्ठल नावाचा एक साधा शेतकरी राहत होता. विठ्ठलचं आयुष्य म्हणजे शेती आणि निसर्गाशी जोडलेलं होतं. त्याला प्राणीमात्रांवर खूप प्रेम होतं. आता एका वादळी दिवशी विठ्ठलाला त्याच्या शेताजवळच्या झाडात एक लहान पिल्लू घाबरलेलं दिसलं आणि ते पिल्लू हरणाचं होतं. ते आपल्या आईपासून दुरावलं होतं. विठ्ठलाने त्याला प्रेमाने उचलून घरी आणले होते आणि त्याची पत्नी रखुमाई हिच्या मदतीने त्याची काळजी घेतली. त्यांनी त्या हरणाचे नाव हिरवा ठेवले होते. पण विठ्ठलाला माहिती होतं की वन अधिकारी आपल्यावर कारवाई करतील, म्हणून त्याने ते बांधून न ठेवता कधीही ते आपल्या घराजवळ येईल अशी व्यवस्था करून त्याला सोडून दिलं होतं. मग त्यांनी ते बांधलं नाही, जेणेकरून आपल्यावर कारवाईसुद्धा होणार नाही आणि मग याची खात्री त्यांनी करून घेतली. दिवसेंदिवस हिरवा विठ्ठलाच्या कुटुंबाचा एक अविभाज्य भाग बनला. विठ्ठल आणि हिरवा यांच्यात एक अनोखे नाते आणि प्रेम नाते जुळले. हिरवा विठ्ठलाच्या मायेच्या स्पर्शात सुरक्षित आणि आनंदी राहायचा. तो कधीही बांधलेला नसायचा, तरीही विठ्ठलाच्या घरालाच तो आपला सुरक्षित आश्रयस्थान मानत होता. विठ्ठल शेतात ट्रॅक्टर घेऊन गेला की हिरवा नेहमी त्याच्यासोबत जायचा. त्यांच्यातील ही मैत्री पाहून सारे गावकरी चकित झाले होते. एक दिवस विठ्ठल ट्रॅक्टरने शेतात नांगरणी करत होता आणि त्यानंतर तो घराकडे परतत होता. परंतु ट्रॅक्टर अनियंत्रित होऊन एका मोठ्या खड्ड्यात दगडाला धडकला आणि उलटला. या भीषण अपघातात ट्रॅक्टरखाली दबून विठ्ठलाचा जागीच मृत्यू झाला. जवळच असलेला हिरवा हा सगळा प्रकार पाहून वेड्यासारखा धावला. त्यालाही काही समजत नव्हतं. विठ्ठलाच्या अंत्यसंस्काराची तयारी सुरू झाली. सारा गाव दुःखात बुडाला होता. अंत्य अंत्ययात्रेची वेळ जवळ आली होती तेव्हाच एक हृदय हेलावून टाकणारं दृश्य सर्वांना दिसले. हिरवा वेगाने गर्दीतून वाट काढत थेट तिरडीजवळ आला. तो शांतपणे आणि दुःखी नजरेने विठ्ठलाच्या पार्थिवाकडे पाहत राहिला. त्याने आपले डोके पायांना टेकवले, जणू तो त्याला अंतिम आदरांजली वाहत होता. एका प्राण्याचंही प्रेम पाहून उपस्थित प्रत्येकाच्या डोळ्यात पाणी आलं. जेव्हा अंत्ययात्रा त्या रा गा रानाकडे म्हणजेच शेतात जात होती तेव्हा हिरवा त्या गर्दीत सर्वात पुढे होता. आता तिरडीला सोबत करत तो चालला होता. तो त्यानंतर शेतात आला आणि एका झाडाखाली उभा राहिला. आता चितेला अग्नी देण्याचा क्षण पाहत होता. अग्नीच्या ज्वालांनी त्या पार्थिवाला वेढताच हिरवाच्या डोळ्यातून अश्रुधारा वाहू लागल्या. अंत्यसंस्कार पूर्ण झाल्यावर हिरवा बराच वेळ त्या जागेवर थांबला. आपल्या मित्राच्या अखेरच्या निरोपाचे दुःख व्यक्त करत यानंतर हिरवा कधीच त्या गावात परतला नाही. तो जंगलात निघून गेला. विठ्ठल आणि हिरवा यांच्यातील प्रेमाची ही कहाणी त्या खेड्यात मैत्रीचे आणि सहानुभूतीचे एक प्रतीक म्हणून कायमचे कायमच अमर झाली. माणसाच्या आणि प्राण्यांच्या नात्यात प्रेम आणि निष्ठा किती खरी आणि शुद्ध असू शकते हे या हरणाने म्हणजेच हिरवाने या कृतीतून सिद्ध केलेलं आहे.